नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे बुधवार आणि आज आलेली आहे आषाढीएकादशी. आषाढी एकादशीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे आषाढीएकादशी. आषाढीएकादशी एकादशी ही वर्षातील सर्वात मोठी एकादशी असते. हिंदू धर्मामध्ये या एकादशीला खूप महत्त्व दिलं जातं. वर्षातील चोवीस एकादशींमध्ये आषाढीएकादशी ही खूप महत्त्वाची असते. आषाढी महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला आषाढी तसेच देवशयनी एकादशी सुद्धा म्हटलं जातं. आषाढी एकादशीपासून ते कार्तिकी एकादशीपर्यंत भगवान श्री हरिविष्णू योगनिद्रेमध्ये झोपी जातात आणि या चार महिन्यांच्या कालावधीला चातुर्मास असं म्हटलं जातं. पद्मपुराणात आषाढी एकादशीच्या व्रताचं खूप महत्त्व सांगितलेलं आहे. जो व्यक्ती या दिवशी व्रत करतो आणि भगवान विष्णूंचे पूजन करतो त्या व्यक्तीच्या जीवनातील सर्व कष्टांचे निवारण होते. सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतात. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा आशीर्वाद त्या व्यक्तीला प्राप्त होतो. यामुळे सर्व वाईट पापकर्म त्या व्यक्तींचे नष्ट होतात. म्हणून या दिवशी सर्वजण व्रत करून विष्णूंची पूजा करत असतात. तसेच या दिवशी वास्तुशास्त्रामध्ये काही प्रभावी उपायसुद्धा सांगितलेले जातात. अशा प्रसन्न वातावरणामध्ये जर आपण काही उपाय केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होत असतं. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला आज एकादशीच्या दिवशी संध्याकाळी कापुरासोबत अशी एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने घरातील वास्तुदोष, नकारात्मकता, अडचणी, पितृदोष, शत्रुत्रास हा नष्ट होऊन सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा उपाय आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर तो उपाय आपल्याला आज संध्याकाळी एकादशीच्या दिवशी सहा ते साडेसहा जो टाईम आहे तर या टाईमामध्येच हा उपाय करायचा आहे. जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे, कारण ही जी वेळ असते तर ती वेळ असते तिन्ही सांजेची असते. ही वेळ लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी खूप प्रभावी मानली जाते. या वेळेमध्ये काही उपाय केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होतं. जर ज्यांना शक्य झालं नाही या वेळेमध्ये हा उपाय करण्याचं तर अशांनी सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. याचं आपल्याला कुठलं फळ प्राप्त होतं तर बघा, वास्तूनुसार कोणत्याही घरामध्ये वास्तुदोष असल्यास सुखशांती आणि कौटुंबिक प्रगतीमध्ये बाधा निर्माण होते. वास्तुदोषामुळे वाढणाऱ्या नकारात्मक ऊर्जेमुळे व्यक्तीच्या भाग्यावर वाईट परिणाम देखील पडत असतो. सोबतच घरातील जे लोक असतात, व्यक्ती असतात, त्यांना अनेक प्रकारच्या समस्यांना देखील सामोरे जावं लागतं. वास्तुशास्त्रानुसार घरातील दोष दूर करण्यासाठी कापूर हा अतिशय महत्त्वपूर्ण आणि उपयोगी मानला जातो. आणि जेव्हा विशेष तिथी असते तर त्या तिथीला जर आपण कापुरासोबत काही उपाय केले तर त्या उपायांचा आपल्याला खूप चटकन फळ मिळतं. आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये बघा सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते आणि म्हणूनच या दिवशी पृथ्वीतलावरती खूप जास्त सकारात्मकता असते आणि म्हणून देवतांची दैवी शक्ती असते तर ती खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. आणि यामुळे आपण अशा वातावरणामध्ये जर उपाय केले तर त्या उपायांचा आपल्याला फळ हे शंभर टक्के मिळत असतं. जर आपल्या घरामध्ये सतत वाद विवाद, कलह, भांडणं, घरामध्ये आजारपण असेल, आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणातून घरातून निघून जात असेल, आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहत नसेल, आपल्या घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असेल, कोणतंही महत्त्वाचं काम हे पूर्ण होत नसेल, घरातल्या मुलांची प्रगती होत नसेल, कुटुंबाची प्रगती होत नसेल, गरिबी आणि दारिद्र्यता आपल्या आयुष्यातून जाण्याचं नाव घेत नसेल, तर या सर्व समस्या दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर बघा, तुम्हाला उपाय करण्यासाठी एक कापूर जाळायचं भांडं घ्यायचं आहे किंवा तुम्हाला पंती घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला यामध्ये मूठभर तांदूळ टाकायचे आहे, ज्याला आपण अक्षदा असं म्हणतो. तांदूळ घेताना चांगले घ्या, कुठलेही खराब तांदूळ, काळे पडलेले असे तांदूळ घेऊ नका. चांगले मूठभर तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहे. यानंतर तुम्हाला सात भीमसेनी कापुराच्या वड्या घ्यायच्या आहे. भीमसेनी कापूर नसेल तर जो तुमच्याकडे आहे तो कापूर तुम्हाला घ्यायचा आहे. सोबतच तुम्हाला तीन हिरव्या वेलची जी आहेत तर ती घ्यायची आहे. हिरवी वेलची घेताना चांगली घ्या, कुठेही तुटलेली फुटलेली ही वेलची घेऊ नका. तर तीन हिरव्या वेलची घ्यायच्या आहेत आणि त्याचबरोबर तुम्हाला एक लवंग देखील घ्यायची आहे. हे लवंगसुद्धा अखंड असायला हवा, ज्याला फूल असेल असं लवंग तुम्हाला घ्यायचं आहे. आता हा उपाय आपल्याला आपल्या देवघरासमोरच करायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे बघा, देवघरामध्ये एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. यानंतर हा उपाय तिथेच तुम्हाला करायचा आहे. आता कापूर जाळायचं भांडं जे आहे ते तुम्हाला घ्यायचं आहे एखाद्या मोठ्या तामणामध्ये, ते पूजेच्या ताटामध्ये, जेणेकरून आपल्याला हा कापूर प्रज्वलित केल्यानंतर चटका लागणार नाही.
म्हणून खाली एखादी प्लेट किंवा तुम्ही एखादं भांडं देखील घेऊ शकता. आता यामध्ये आपल्याला ते कापूर जाळायचं भांडं ठेवून त्या भांड्यामध्ये आपल्याला मूठभर तांदूळ टाकायचे आहे आणि त्यावरती तुम्हाला शुद्ध गाईचं तूप जे असतं तर ते टाकायचं आहे. एक अर्धा चमचा तांदळावरती आणि त्याच्यावरती तुम्हाला एक कापराची वडी ठेवायची आहे. बाकीच्या वड्या तुम्हाला साईडलाच ठेवायच्या आहे. सर्वप्रथम तुम्हाला तांदळावरती कापुराची वडी ठेवायची आहे, तीन वेलची टाकायची आहे आणि एक लवंग देखील तुम्हाला त्या भांड्यामध्ये टाकायची आहे आणि हा कापूर तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आता हा कापूर तुम्ही प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर उभं राहायचं आहे आणि माता लक्ष्मीची जी पण तुम्ही आरती करता, जी पण तुम्हाला आरती येते किंवा तुम्ही मोबाईलवरती, टी व्हीवरती, यूट्यूबवरती लावूनसुद्धा तुम्ही आरती करू शकता. जोपर्यंत ही आरती चालू आहे तोपर्यंत तुम्हाला हे भांडं देवांची आरती ओवाळायची आहे. आपल्या देवघरामध्ये असणारे विष्णू, लक्ष्मी यांना एकत्रित तुम्हाला या कापुराच्या साह्याने आरती जी आहे तर ती ओवाळायची आहे. एक कापुराची वडी संपत आली की पुन्हा तुम्हाला दुसरी कापुराची वडी त्यावरती टाकायची आहे. ही आरती तुम्हाला ओवाळायची आहे. जेव्हा तुम्ही हा उपाय करणार आहे तेव्हा तुमच्या घरातले सर्व सदस्य जे आहेत तर ते आरतीला तुम्हाला बोलवायचे आहे. आरतीसाठी तुम्हाला उभं करायचं आहे. आरती करून झाल्यानंतर तुम्हाला ते कापुराचं भांडं जे आहे तर ते संपूर्ण घरामध्ये फिरवायचं आहे. त्याचा धूर संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. तुळशीपाशी सुद्धा हे जे कापूर जो आहे तो सुद्धा आपल्याला ओवाळून घ्यायचा आहे. म्हणजे हे भांडं जे आहे ते आपल्याला तुळशीपाशी नेऊन ओवाळायचं आहे आणि तिथेच आपल्याला मधोमध ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत शांत होत नाही तोपर्यंत आपल्याला हे भांडं मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरतीच ठेवायचं आहे किंवा तुम्ही उंबरठ्याच्या बाहेर देखील ठेवू शकता. तोपर्यंत सर्व खिडक्या दरवाजे जे आहेत तर ते उघडे करून द्यायचे आहेत. हे भांडं शांत झाल्यानंतर त्यातल्या वस्तू तुम्हाला काढून घ्यायच्या आहेत. काही अर्ध्या असेल तर त्या एखाद्या झाडाच्या खोडापाशी नेऊन टाकायच्या आहे किंवा डस्टबिनमध्ये टाकल्या तरीसुद्धा चालेल. पण असा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. म्हणून पहा, हा उपाय केल्याने साक्षात माता लक्ष्मी ही तुमच्यावरती प्रसन्न होईल. लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या घरातील सर्व अडीअडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील. हा एक उपाय तुम्हाला आज करायचा आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला सतत डिप्रेशन येत असेल, टेन्शन येत असेल, कोणतंही काम तुम्हाला करावंसं वाटत नसेल, सतत तुम्हाला आळस येत असेल, कसली तरी भीती वाटत असेल तर तरीसुद्धा दररोज आंघोळ करताना कापराच्या तेलाचा एक थेंब जो आहे तर तो आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचा आहे. असं केल्याने आपल्यामध्ये सकारात्मक ऊर्जा येते आणि असं केल्याने भाग्यसुद्धा चमकतं, प्रत्येक कामात यश मिळत असतं. तर हा उपाय तुम्हाला आज नाही तर तुम्ही उद्यापासून दररोज केला तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये सतत आर्थिक अडचणी आहेत, पैसा टिकत नाही, सतत पैशाच्या अडचणी येत असेल, आलेला पैसा घरातून निघून जातो, तर अशा वेळी तुम्हाला उद्यापासून दररोज तुमच्या घरामध्ये आग्नेय कोपरा जो असतो तर त्या आग्नेय कोपऱ्यामध्ये म्हणजेच पूर्व दक्षिण दिशेला तुम्हाला रोज सायंकाळी कापूर जाळायचा आहे. दोन कापुराच्या वड्या तुम्हाला जाळायच्या आहे. असं केल्याने धनवृद्धी होते, शिवाय आर्थिक समृद्धी आहे तर ती कायम राहते, धनामध्ये वाढ होते, लक्ष्मी टिकून राहते. तर हा जो उपाय आहे तो तुम्ही करायला सुरुवात करा आणि त्याचा चमत्कारसुद्धा पहा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.